घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की नानासाहेब इकडे पार्वतीचा फोटो पाहत असतात आणि बोलतात, आज जर पार्वती असती तर किती बरं झालं असतं. जर आज पार्वती असती आणि तिने ऋषिकेश आणि जानकीचा हा सोहळा पाहिला असता तर तिला हा सोहळा पाहून आपल्या मुलाचं आणि सुनेचं खूप कौतुक झालं असतं. नानासाहेब बोलतात, सुमित्रा खरं सांगू का, हल्ली माझ्या डोक्यामध्ये ना सतत एक प्रश्न पडतोय. आपण ऋषिकेशला सगळं सत्य सांगायला पाहिजे का? आपण त्याच्यापासून एवढं मोठं सत्य लपवून ठेवून काही चुकी तर करत नाही ना? त्यावरती सुमित्रा बोलते, नाही नाही, ऋषिकेशला हे सत्य समजता कामा नये. त्याला जर आपण हे सत्य सांगितलं आणि त्याच्या मनात परकेपणाची भावना निर्माण झाली तर? आपण इतके दिवस त्याच्यापासून सत्य लपवून ठेवलं आणि आत्ता जर त्याला हे सत्य सांगितलं तर त्याला काय अर्थ आहे? पण नानासाहेबांच्या मनात रुखरुख असतेच, काहीतरी चुकीचं घडणार असं त्यांना वाटत असतं. आता इकडे सयाजीरावांचा माणूस म्हणजे बाळासाहेब हा पी पी आर आश्रममध्ये आलेला असतो आता सगळी चौकशी करण्यासाठी. तर तो आश्रममध्ये घुसतो तर त्याला समोर नानासाहेबांचा आणि पार्वतीचा फोटो दिसतो. तो आपल्या मोबाईलमध्ये तो फोटो क्लिक करतो आणि ऐश्वर्याला पाठवतो. ऐश्वर्या बोलते, म्हणजे या घरामध्ये सुमित्रा आईची सवत ही पार्वती आहे का? आता याच फोटोचा वापर करून या लग्नामध्ये मी असा स्फोट घडवून आणणार आहे की या लोकांनी याच्या आधी कधी असा विचारसुद्धा केला नसेल. आता इकडे जानकी कोणत्या तरी एका वेगळ्याच घरी आली आहे आणि कोणतरी एक वयस्कर माणूस आहे त्याला ती पाणी देत आहे. आता कोणाचं घर आहे आणि कोण माणूस आहे ते आपल्याला दाखवलेलं नाही आहे. आता ती त्याला पाणी देत असते आणि तेवढ्यातच समोरून अशी कोणती तरी व्यक्ती आली आहे, त्याला बघून जानकी घाबरलेली दिसते. आता कोण असेल काय असेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि येणारे माझे भाग पाहत राहा. धन्यवाद.